नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी राज्यात आता शासनाने GR काढला आणि त्यामध्ये राज्यातील 2023मध्ये खरीप ई पीक पाहणी केलेली जेवढे शेतकरी आहेत ते सर्व यामध्ये पात्र ठरण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये जो फॉर्म आहे तो संमतीपत्र आहे ते कसं भरायचं, कशा पद्धतीने भरायचं आणि ते कुठे द्यायचं या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. तर तो फॉर्म कसा भरला पाहिजे या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हा आहे फॉर्म, याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही डाउनलोड करून त्यावर माहिती भरू शकता. तर मित्रांनो, हा आहे फॉर्म, संमतीपत्र हे जे आहेत, हे जे आपण सांगतो की संमतीपत्र कसं भरायचं. तर मित्रांनो, यामध्ये ही माहिती दिलेली आहे, याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर आता आपण डायरेक्ट माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम संमतीपत्रावर आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमच्या जिल्ह्याचं इथं नाव भरायचं आहे. त्यानंतर तुमचा तालुका जो असेल तो पण इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर तुमचं गाव, जे तुमचं गाव असेल तो गाव इथे भरायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्याचं संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये भरायचं आहे. जर तुम्हाला मराठी जमत असेल तर तुम्ही मराठीत भरू शकता. सुरुवातीला तुमचं पहिलं नाव, नंतर तुमचं मधलं नाव आणि तुमचं आडनाव यामध्ये भरायचं आहे. यामध्ये आता तुम्हाला जे भरायचं आहे ते तुमचं परत मोबाईल नंबर आणि आधार कार्डचा नंबर पण यामध्ये भरायचा आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो आधार कार्डचा नंबर इंग्रजीमधून पण भरला तरी चालतो आणि शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक तुम्हाला आठवणीने इथे भरावा लागणार आहे. तसंच तुम्हाला दिनांक, ज्या दिनांकासाठी तुम्ही हे करताय तो दिनांक इथे हे करायचा आणि तुमची सही व तुमचं नाव इथं नमूद करायचं आहे. हा फॉर्म भरल्याच्या नंतर हा फॉर्म तुमच्या गावातल्या कृषी सहाय्यकाकडे आवर्जून द्यायचा आहे किंवा तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे तरी दिला तरी चालतो. आणि सामायिक खातेदारचं न हरकत प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं सामायिक क्षेत्र जर असेल तर त्याचं न हरकत प्रमाणपत्र पण जोडावं लागतं. आता यामध्ये तुम्ही सुरुवातीला जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर गाव आणि संयुक्त खाते क्रमांक जो असेल तो तुमचा संयुक्त खाते क्रमांक यामध्ये निवडायचा आहे. त्यानंतर श्रीमती खातेदाराचे संपूर्ण नाव, खातेदाराचे इंग्रजीमध्ये नाव असेल तर नाव, त्यानंतर खातेदाराचा आधार क्रमांक इंग्रजीमध्ये यामध्ये नमूद करायचा आहे. त्यानंतर खातेदार मोबाईल क्रमांक, जो तुमचा खातेदार आहे त्याचा मोबाईल क्रमांक इथं निवडायचा आहे आणि खातेदाराचं नाव पण इथे नमूद करायचं आहे. जेवढे खातेदार असतील तेवढे खातेदाराचं नाव, त्या नावासमोर सही. आता हे सबमिट केल्यावर हे पण तुमच्या कृषी सहाय्यकाकडे दिला जमतं. तर मंडळी, अशा प्रकारे हा फॉर्म भरून तुम्हाला तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे. याच्यात कुठली खाडाखूड, कुठली चूक न करता हा फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.